नमस्कार फॅमिली, बऱ्याच दिवसानंतर आपला व्लॉग येणार आहे मित्रांनो, म्हणजे आला आहे. आता तुम्ही पाहत आहात तो बऱ्याच दिवसानंतर आपला व्लॉग, खूप दिवसानंतर आपल्याला काही ऑर्डर नव्हत्या, काही नाही. तर फायनली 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 आज आपण चाललो आहोत नाशिकसाठी. नाशिकला ऑर्डर आहे मित्रांनो, हळद आहे सायंकाळची आणि दुपारी काय असेल ते वगैरे वगैरे. तर गाडी अजून काय आलेली नाही, निखिल घेऊन येतोय मागून. तर तो आल्यानंतर पेट्रोल पाणी करू आणि निघू नाशिकसाठी. तर मग आजच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करत जा मित्रांनो, कारण की आपली थोडी व्ह्यूची रीच आहे ती थोडी डाऊन झालेली आहे, तर ती रीच वाढवायची आहे आपल्याला. तर ती लाईक करा, कमेंट केल्यावरती थोडी अप जाईल आणि मग आपले व्लॉग परत मागच्या रुटीनसारखे व्लॉग पडतील इथून पुढं. तर मग लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करून द्या असेच नवनवीन व्लॉगसाठी. तर तुम्ही पाहू शकता आपली टीम बसलेली इथं, थंडा वगैरे भात खाल्लेला आहे सकाळी सकाळी. आणि आता दुपारी काय आहे काय नाही पाहू. 11 वाजून कितीतरी मिनटं झालेले, पण आपल्या बँडवाल्याचा काय तपास नाही. मागून येतो येतो एकटाच गाडी घेऊन आल्यास तुम्हाला दाखवतो. आणि आपली बाकीची टीम आहे ती तिकडं पुढं कोल्हापूर फाट्यावर बसलेली आहे. तिकडं आपण आता कोल्हापूर फाट्यावरच आहेत, HPच्या पंपावरती. हे पा, दरिद्री दरभद्री काय असेल नसेल ते बसलेले आहेत.
तू काय तरी काय
फाशीलाई मार टाकर गेला, फाशीलाई मार टाका येला येला ना, काही उपयोग नाही बरं ना, जगीचं काही उपयोग नाही.
तरी घ्या बुवा नंबर आदमी मनोरंजन बँड we got पैसा दे.
इकडे बोल, इकडं ती तिकडं फाशीलाई मरजा, फाशीलाई मरजा, तिथला नाद नाही घालू.
रड
आपला गिरायक राहत ना.
गोट्या कॅमेरामॅन
तुला
अवी आपण फाशी लागना मारा ना जाऊ नाही, तुंबर द्यायला पाहिजे जरा या एकच चुकी मार टाकी.
तिकडे मनात घेवाय
तो आता म्हणे तयार कर म्हणे.
8-12 वाजता गाडी.
12.5 वाजता काय किती गुराखे हे रे पवाडा काट आता लागला पाहिजे काय काय करा ये बुकी मग तुला नाही ती मार मार याची बुकी दे.
रायदा ना मला काय घेणार काय बरं नाही शास्त्र सुट्टा
नाही ना, तेव्हा बराच सुट्टा होईल ना.
करतो 10 रुपया ना तेव्हा चाय नाही भाऊ, मी आहे नाही काय म्हणा डोका खाय रे नाही एवढी पुतना आई कडे कडे
लोक बाई काय बोली का तुला कळ ना तुला नाही काय जाऊ दे मर.
चला बसा चला.
मजा जा बोलू.
का काय कर रे बरं.
आता ग डोका फिर गया.
इकडं काशी घाल येऊ नको. काहीच म्हणलं नाही.
अय, 20 रुपये दे.
त्यांना उपकार रे
घरकडे जाऊ का मग? आता फोन लाईन लगे पैसा.
म्हणजे ना 40 रुपये.
ते पहिले हे दोन घेतले होते ते.
अय.
पार्सल द्या.
पावडे पार्सल.
पावला गेला ना का
तर फायनली मित्रांनो, देवळा गाडी पूर्णपणे पॅक झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे बा,
आता चाललो आम्ही केसापूरला.
हा आता आपण निघालो डांगे डांगे. तर तुम्हाला आता गाडी खाली करताना तो
काम आहे रे.
फुटेज दाखवतो, फुटेज.
शूटिंग
हे बा,
या बाय या बाय.
आपण पूर्णपणे लोड झालेलो आहोत. आपल्याला रस्त्यावरती काहीतरी दिसलेलं आहे, ते चाललेले आहेत.
हे विश्वास, हे विश्वास, तू या बाजू
हा.
आता कलर
सरक ना मागे.
नाही रे, बरोबर बस इथं.
चला तर मंडळी, आता आपण निघालो आहे नाशिककडे.
कसा आले?
आपल्याला संध्याकाळी आहे वरमाया, हळद
म्हणजे आणि फुलक.
डांगे डांगे घरी.
मग डांगे डांगे घरी. हा तो सकाळ बी सांगी राहिला टाळी.
कोण?
हो.
टाळी बी ठरवणार आहे ते आज.
हा?
टाळी बी ठरवायची.
अय पर्या तू
काय?
हा तो वच काढी राहिला.
आता काय अडचण नाही.
अहो नवरदेव इथला नाही शे, नवरदेव संभाजीनगर ना शे.
हा, त्यासले बँड काढांचे का?
का टाळी ना विषय म्हणजे ठरेल सर सारखं शे, बोलेल वय सारखं शे.
हा, तर मित्रांनो
आपल्या इथे दार जनच नाही तरी आपण एक दिवस एक दिवस अगोदर ऑर्डर वाली येते.
पाहू काय प्लॅन आहे आणि काय नाही ते पाहू. जर जमलं तर उद्या टाळे पण वाजू, तो पण दुसरा व्लॉग, आणि नाही
ए तू एमली आणा यादच येणार
कोणचा
तर मग एक व्लॉग.
करता
त्या व्लॉग मध्ये लाईक गप गप करी द्या.
काय आणायचा ना चेक करून घेतला असता ना लगेच.
100 तरी लाईक पाहिजे दादा. हो, 100 लाईक ना टार्गेट.
100 हो, काय वस्त्र
आपला चॅनल एवढा मोठा नाही सर, पण गरीब सारखा 100 लाईक मारा.
याला बोराना दिवसभरात चार वेळा फोन होता शेंपली करता.
100 लाईक ना टार्गेटचा आपला.
बरं तो एम्पली कोणाचा आहे मला एवढं सांग.
एवढं एवढं बोलणं होईल होतं ना.
एम्पली कोणाचा आहे मयूर तू एवढं नाही येणार ना त्याचे. तुझे आता 14 14 त्याचे 16.
नाही घेणार रे तो.
ए त्या
बाय भाऊ.
मी तुला
गावी पोरी कसुनी तू नागा
तुला आणि जिल्हा मी तुला.
मनी राणी तू मनी सोनी तू या भोया रजानी आणि तू या भोया रजानी आणि तू.
कनेक्टर आहे, याला आवाज बी नाही साहेब. पहिले पहिले बार गाणं लावतो.
पहिले पहिले बार महिना माले प्यार साजनी माले भारी वाटे बा पहिला भेटनी ती पहिली मुलाखत.
कट करा ते. कोणा तुका तुमना अंगावर ओ मांग पाय तुका रे.
हा, थांब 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 ना, थांब थांब तो.
म्हणून थांबला तो करून दे काल दायरा ना. मग त्यानं काल मागे याव, आपला मागे तुक तुक.
अरे असे सांग रे.
ओ तुकी दारा नीट तुका रे.
चुकी झाला.
बोल आंबे की जय. राव राव आवाज.
फायनली मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत NASHIK मध्ये म्हसरूळ मध्ये. गाडी लावलेली तिकडं आणि आता आपल्याला थोडं मेडिकल वरती काम असल्या कारणामुळे आपण निघालोत. चला, याला गोळ्या घ्यायच्या आहेत आणि पाहू काहीतरी कपडे वगैरे काही पॅन्डा कोणत्या आणल्या आहेत काय माहिती, त्याने वापस करायच्या आहेत का काय. आणि आपली गाडी बंद झालेली आहे. <laughs> आणि गाडी बंद झालेली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम भर रस्त्यात बंद झालेली आहे
अरे चालू करून दे रे. हे बा हे थांब रे.
गाडी बंद. याला काय गाडी येत नाही, गाडी बंद पाडून दिली होती त्याने आणि गाडी चालू झालेली आहे आता. आता निघालो, चला रोडे रोडे.
गाडी पॉलिटिशियन पण विश्वास ब्रिजा बसल्यावर भारी वाटत ना.
मग
तुला तर आवडत नाही ना ब्रिजा कंपनी?
काय आता फुकट निसत मग.
तुझी स्कॉर्पिओ नाही काय सांगस ना ब्रिजाची गाडी
फक्त
फक्त म्हणजे कमी
दोन कांड्यास मग कवडी जाई.
शेवट गाडी कृषी अधिकारी नाही गाडी विश्वास.
ओके.
या ते करसो.
मोठं मेडिकल पाय कुठेतरी मोठं.
अरे भाऊ, तुला मोठा मेडिकल ना.
एवढी लांब जावापेक्षा ना आपण शॉर्टकट आवरी घेऊ, मोठा मेडिकल तर अशा.
तुला मोठा मेडिकल आहे जो गुरुकृपा हॉस्पिटल, मग आटे मेडिकल तर होईच ना.
लहान मेडिकल नाही पाहिजे. महावीर पाहिजे.
आयले भो, आता तुला मोठा मेडिकल कटे सांगू रे. दातांचा दवाखाना आहे इथं पोऱ्या.
कुठे?
दातांचा दवाखाना असेल ना.
तुला मूत लागेल का मला लागेल की?
मला बी लागेल लागेल. बेकार थंडी हवा फेकी राही नाही. बंद कर रे, बंद कर रे.
मेरी आवाज ही पहचान है, अगर याद रहे.
हा. फायनली मित्रांनो गोळ्या भेटलेल्या आहेत. लय मेडिकलवाल्यांनी त्रास दिला मित्रांनो, कोणीच देत नाही, डायरेक्ट गोळ्याच देत नव्हते. डायरेक्ट दवाखान्यात गेलो, तिथून गोळ्या घेतल्या आणि निघालो आता वापस गाडीकडं. तर मग चला, सिग्नल लागला होता. डांगे डांगे भूक पण बेकार लागेलच, पण आता काय करा ना, पक्का खाई घेऊ काहीतरी जी सापडाय ती दन दन खाई घेऊ.
तू पाव खा.
हा तू खा, तू तू एक टाका.
एवढ्याला फोन लावतो येत ना, वडे घेऊ नको म्हणा इकडून म्हणा. तू काय दबू नको म्हणा.
तू लाव फोन, आपल्या जवळ नंबर नाही तर तू लाव फोन.
पैसे देऊन दे म्हणा. लाव ना फोन.
पण मिठाडे घे पटकशी, काय म्हणणार तुम्हाला, बरोबर का नाही?
अय मागली उतार रे. आम्ही इकडे नाशिकला येल होतात निंदा आम्ही निंता निंता आहे ना आतला लाग्या इकडं का या ना आतला लाग्या आट.
डायरेक्ट
रुमाल दे रुमाल.
काय रे?
हा दे.
चार्जर.
राव दे चार काढी घे ना.
तर फायनली मंडळी आमण्या देव काय होत्यात त्यांना भाजा घ्या, मिठी घ्या.
राहू दे चाल.
आता बेकार अशा बेकार ठसका गेला चालू गाणा मजार, तर डायरेक्ट गाणा बंद, डायरेक्ट गाणा बंद कर दिले.
ते डायरेक्ट गाणं बंद.
पुरा खतरनाक ठसका गेल. मग काय करत भाऊ तशा पेक्षा.
पुरा
ते जाऊ दे, ते गाला काय टॉप द्यायला पण टायमिंग.
इकडे बाजू फळका लावते आम्हाला.
तर चला लॉन्चला जावांच आपणला. अहो आपला पळाना माणूस आज खास बँड दाखासाठी येईल इकडं.
दोन बोट काढीन.
हा फॉरेन मागाडी घेत्या तो बँड दाखानी हे बामनावाला.
फॉरेन येईल तो फॉरेन
तर मग चला लॉन्चला जाऊ, तर ते काय काय खावाना वय ती दाबी देऊ, कारण की आपला वाजाशी काही घेणार नाही, आपला खावानी मेनच.
लागी देऊ.
थोडा डवरा भाऊ पप्पाला.
नाही मला 5 नाही 5000 रुपये दे, मला विषय मोकळा करून दे.
ती नोट चालाने जबाबदारी तुम्ही.
आणि यांना
ए, 5000 रुपये दे मला विषय मोकळा करून दे.
आबू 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 तुना तात्या.
हाय फॅमिली
फॅमिली.
चल उठे आहे.
चाय पामले चाय चाय करे.
नाईन्टी भेटली नाही रे डोका दुखतो.
हा जरा मोती एक बिसलेरी पाहिजे आपण.
पकोडा
बरं ना, आणि तू तिकडे काय जेवण चालेल?
बोकांडा.
आमना माणूस घे गेली भाऊ.
जा आता ती गाडी बरोबर.
हा.
हाय फॅमिली का?
हाय फॅमिली.
चाय फॅमिली चाय करेली.
मला मालकने पैसा दिला नाही.
मी जायला पळत प्लेट येणार. का बरं?
चला मंडळी लॉन्चला. कोणता रे?
जगन्नाथ.
जय जगन्नाथ लॉन्च.
हे प्रभू हे हरिनाम.
जगन्नाथ लॉन्चला जाऊ आणि हळद वाजवू.
हा हत्ती पाय कशा उभा असे जरा डोळा बिळा पाय.
कुठे ए बाबू?
डायनासोर.
China mix.
आपण कधी टर्न मारा झालं.
चाल रे, तू सरळ चाल रे.
अरे तेच समजलं नाही ना.
बोलवलं काय झालं?
पोऱ्या फोटो काढा नाही आणि युट्यूब चालू आहे की. तर फायनली मित्रांनो आपण लॉन्चवर पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता इथं लॉन्च आहे.
तर तुम्ही समजले असते का आम्ही फोटो काढणार होतो पण
हा
आदेश ना, आदेश ना बाजार हे टाकली LED नी.
शूटिंग लागली की.
कुठे?
हाय पडदा ना तठे
हा आई गाडीवर समकाय अशा रे.
नाव डायरेक्ट.
चला मंडळी, हळदीची तयारी सुरू झालेली आहे. हळद लागते तिकडं. चला हळद वाजवून देऊ. तुम्ही पाहू शकता आपले आर्टिस्ट मंडळी गाडीच्या पुढे उभे आहे. तर चला इकडं तक.
काय चला.
नमस्कार मंडळी, आम्ही आता जेवायला बसणार आहोत, बसलो आहोत, आहोत नाही बसलो आहेत.
आहे.
ती कशी चूक भूल नको व्हायला.
चला फायनली मंडळी जेवायला बसलेलो आहोत आपण. तुम्ही पाहू शकता हे पहा आपली पूर्ण फॅमिली बसलेली आहे. जेवण करी घेऊ आणि फुलगाला सुरुवात करी घेऊ. या लोक येणासारखा दखत भाऊ आपणीकडं. या लोक ना अशा वाटक येसला या काय चालूच वयस नावाला, म्हणून तोपर्यंत जेवण करी घेऊ. चला हे आता का ताटही लागणार ना. हा
मग ताट होईल जायचं म्हणा, मग आतमध्ये का म्हणायचं म्हणा.
आमची गाडी CRP खोलले आहे, खोलले बाकी बाकी आहेत.
तर फायनली मित्रांनो, आपली जी ऑर्डर होती ती एंड झालेली आहे, वाजून झालेली आहे आणि फुलका संपलेला आहे. 10 वाजता गाडी बंद केलेली आहे आपण. मांग नाही लागाना या भयाळसत.
मी तरी चालणार हो.
नाही
बेकार आहे डायरेक्ट डायरेक्ट पाटांची.
तर आपण आता पाणी मारी घेऊ आणि गाडीना सेटअप आवरी रे तिकडं.
मी नाही पाणी मारणार तो, मी तर पाणी पिईन.
चला दकाड तुम्हाला रोडे रोडे जाताना बी जास्त पूर्ण नाही दकाडणार, थोडाच दकाडसू. तोपर्यंत लाईक कमेंट आणि काय होईल. आई डबल खान बसणार, आई डबल बसणार पर या
तिकडं चाल
पाणी पिवाना आया ठीक
तिकडं पाणी प्याना करला चाल.
आया बी गला असतं, दकी गेलं दकी गेलं राह वाटे जास्त नाही.
अरे तिकडं पाणी ते.
चला पाणी मारी घेऊ, पी घेऊ आणि लागू डांगे डांगे घर कोणती.